नमस्कार. न्यू इंग्लिश स्कूल शाळेचं शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष चालू आहे. यावर्षी शाळेचं एकशे एक व स्नेहसंमेलन संपन्न होत आहे. सोमवारी इयत्ता पाचवी ते दहावीच्या मुलांचं स्नेहभोजन आयोजित केलेलं आहे आणि मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी दुपारी चार वाजता वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आणि रंजन कार्यक्रम होणार आहे. यासाठी एल बी एस कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र शेजवळ हे प्रमुख पाहुणे असणार आहेत. अध्यक्षस्थान आमच्या शालेय समितीचे अध्यक्ष आदरणीय श्री अमितजी कुलकर्णी भूषवणार आहेत. त्याचबरोबर विश्व अनंतराव जोशी, विश्वस्त, डेक्कन एज्युकेशन सोसायटी, सदस्य श्री सारंग कोल्हापुरे, सदस्य श्री नितीनजी पोरे, आजीव सदस्य श्री नारायण आपटे आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी मी सर्व पालकांना आवाहन करू इच्छितो, माजी विद्यार्थ्यांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी दुपारी चार वाजता स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद.
मी या स्नेहसंमेलनाचा उपाध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमाला माजी विद्यार्थी, सर्व माजी शिक्षक, पदाधिकारी यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं अशी मी त्यांना विनंती करतो.